नमस्कार, मी डॉक्टर दर्शना भैसारे. मी कुक्कुटपालन शास्त्र विभाग, नागपूर पशुवैद्यक महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. कोंबड्यांमध्ये लसीकरण हे महत्त्वाचा टप्पा आहे आणि जसं की विषाणूजनित रोग जेव्हा होतात कोंबड्यांना त्यावेळेस त्यांच्यासाठी ट्रीटमेंट अवेलेबल नसतं, त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लसीकरण करणं हे नेहमी गरजेचं असतं. लसीकरण करताना आपण काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घेऊया. जसं की लसीकरण करताना नेहमी लसीकरणाची जी वेळ आहे ती एक तर थंड वातावरणात आपल्याला लसीकरण करायला पाहिजे. लसीकरण करताना लसीकरणात वापरण्यात येणारं जे लस आहे ते नेहमी आपल्याला थंड वातावरणात मेंटेन करणं गरजेचं आहे. त्याची शीत साखळी मेंटेन करणं गरजेचं आहे. तसंच लस जेव्हा आपण विकत घेतो त्यावेळेस ती मान्यताप्राप्त कंपनीकडूनच लस घेण्यात यावी. त्याचं बॅच नंबर आहे, त्याचं उगमस्थान आहे किंवा त्याचं एक्सपायरी डेट आहे हे व्यवस्थित चेक करूनच लस घेणं गरजेचं आहे. लसीचा उपयोग करताना नेहमी दोन तासाच्या आतच त्याचा उपयोग करावा. लस नेहमी थर्माकॉल बॉक्समध्ये किंवा बर्फाच्या बॉक्समध्येच त्याची वाहतूक करणं गरजेचं आहे. लस नेहमी निरोगी पक्षामध्येच लसीकरण गर करणे गरजेचं आहे. लसीकरण जेव्हा आपण करतो त्यावेळेस पिण्याच्या पाण्यामधनं लसीचंच पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुसरं जंतुनाशक वापरणं वापरायचं टाळायचं आहे. लसीकरणाच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं औषध किंवा जंतुनाशक औषध पाण्यामधून देणं टाळायचं आहे.